मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एके व्लॉग्स मध्ये. तुमचा लाडका अनिकेत घेऊन आलेला आहे नवीन व्लॉग. तर आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, म्हणजेच की नरक काय
बोलू नका बाई, आगो नाही केली, हे नाही केली, ते नाही केली, काय गरज नाही.
<laughs> नरक चतुर्दशी. तर आमची मॅडम अजूनही झोपलेली आहे. तर वाजले आहेत संध्याकाळचे साडेचार आणि साडेचार नाही पाच. तर हिच्या मागे मी लागलो की उठ बाई, उठ बाई, उठ बाई,
अरे बापरे,
काम करून घे, काम करून घे. आणि मला आतून रांगोळी बनवायची आहे, पण तरी मी ह्या बाईच्या मागे लागलो आहे. तर बघूया की हा इनक्रेडिबल व्लॉग कसा होतोय. जर तुम्ही अकाउंटमध्ये नवीन असाल तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा एके व्लॉग्सला आणि असंच हा व्लॉग पुढपर्यंत बघा. आणि आपण सक्सेसफुल होतोय का माझ्या आईला इकडून उठवण्यात आणि काम करवायला, तर मग हे तुम्ही बघत राहा. आणि आजचा व्लॉग बघूया किती इनक्रेडिबल होतो. तर मग चला बघूया. चला उठा,
स्वतःची रांगोळी काढ जरा यार.
उठा, उठला.
आउट ना.
तर मग आता बघूया, संध्याकाळ पूजा वगैरे झाली आहे, पूजा वगैरे झाली आहे आणि आता आपण इकडे चालू करणार आहोत आपली रांगोळी. तर मी आता चूज केली आहे रांगोळी, तर बघूया. भले एका वर्षानंतर काढतोय मी रांगोळी, बघूया कशी होते रांगोळी. बाई जाम नर्वस आहे. एवढं झालं, इथे टिपके पाहिजे होते, पण टिपके नाही आले, पण ठीक आहे, काय हरकत नाही. इथून आता हे असं असं खेचायचं आणि इथे येल्लो टाकायचं. तर बघू. आमच्या घरातले सगळेच टॅलेंटिंग टॅलेंटिंग आहे, टॅलेंटिंग भाई. बघूया. माझी आई उठली रे, उठली माझी आई, माझी बाबू, माझी गुंगू, माझं गोंडुल बाळ, माझं गुंडू, माझं गुंबू, गामचू गांबू, माझं गुंबू.
कुठे
पप्पी दे मला, पप्पी दे.
आ नाक नाही.
आम्ही असं फक्त ब्लॉग साठी नाही, आम्ही असं पण असंच आहोत. ओके,
काय रे, ब्लॉग करतो.
इकडे आपण पिवळा रंग टाकला आणि आता जो स्टेप करायचा ना तो हार्ड आहे, कारण की तो मला येतच नाही. मी खूप ट्राय करतो. आता इथून आहे ना मला हे असं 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 कसं तरी करतात ते, ते मला येत नाही. बट बघूया, बघू, घाबरायचं नाही, करू. टाइमपास आहे ना करणारे लोक भेटतात मला. सडा हुआ मुंह इन लोग का. प्रॉपर आले, प्रॉपर आले, प्रॉपर आलंय. झालेली आहे आपली. आणि ही काहीच हेल्प करत नाही, नुसती टाइमपास करते. पप्पाने हे, पप्पाने ते, फटाके कधी फोडायचे, हे कधी फोडायचे, तेच चाललंय हिचं बसून. असं नाही की जरा तिकडे अजून एक काढावं, नाही, टाइमपास. आमच्या इथे पाण्यामध्ये किडे, भाईसाहेब काय काय होणार आहे, काय काय बघायला भेटणार आहे सगळ्यांकडे. असं नाही की फक्त आमच्याकडे, सगळ्यांकडे.
मग आता तर संध्याकाळी नाही यायचं, मग आपण इथं फटाकडे फोडले असतो. माझ्या गेलो तर गेलो.
हे आता एवढं झालं आहे, अजून करायचं आहे, बाकी आहे. ही नुसते टाइमपास करते.
मी काय करू?
तोपर्यंत तोपर्यंत आपण किडे बघूया, पाण्यातले पाण्यातले किडे. तो बघा, दिसला तुम्हाला? किडा आहे तो किडा.
मला तर नाही दिसत आहे.
हा बघा इथे. हे असे लोक टाइमपास करणारे. आम्ही काढतोय तर बोलते काय करताय तुम्ही लोक, काय करताय तुम्ही लोक. हे बघा एवढी चांगली काढली आहे, पूर्ण रांगोळी काढून झाली आणि हिची फक्त हे बघा टाइमपास करले करते बाय, नुसता टाइमपास. हे काय बघते? आणि माझी रांगोळी काढून झाली. म्हणजे आम्ही नॉर्मलच काढले, पहिला दिवस आहे म्हणून. उद्या आम्ही
बस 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 बस.
उद्या आम्ही चांगली काढणार आहोत, चांगली मोठी बघायला भेटेल. पण ही पण चांगलीच आहे बाई. मला ही कमेंट मध्ये सांगा ही कशी आहे. ज्यांच्या घरी बहीण लग्न करून जाते ना त्या घरातले आम्ही पोरं. आता इकडे काढतो मी, कारण की लोक बोलतायत की काढते काढते पण अजून काढलीच नाही, म्हणून मग मीच काढतो. ए उठे. त्याचप्रमाणे भाई रेडी वगैरे झालो आहे, पूजा वगैरे पण झाली आहे. भारी, एकदम भारी. आता मी तुम्हाला रांगोळी दाखवतो आणि बाहेरची अरेंजमेंट दाखवतो. अजून थोडी अरेंजमेंट बाकी आहे तर ते पण करून दाखवतो. Best best best. किती लवकर सण आले ना, दिवाळी आली. म्हणजे मी आता हे लावताना हेच विचार करत होतो किती लवकर दिवाळी आली. आत्ताच नवरात्री झालेली आणि आत्ताच दिवाळी पण. Best best. ही आमची असणार आहे लास्ट दिवाळी आणि पप्पा सगळे मोमेंट कॅप्चर करतायत. पप्पा क्या कर रहे हो? खाली बघा. पप्पा क्या कर रहे हो?
ही माइट बी माइट बी नाही, शॉरली ही आमची लास्ट दिवाळी आहे इकडे, कारण की आम्ही शिफ्ट होतोय, कारण की भाई इकडे डेव्हलपिंग होत आहे, ब्रिज वगैरे होत आहेत, म्हणून आमचं घर तुटणार आहे. तर दुःखाची तर गोष्ट आहे, कारण काय पप्पांनी इकडे ऑलमोस्ट पन्नास वर्ष काढलेत. त्यानंतर पप्पांचं बालपण इकडे गेलंय, त्यानंतर आमचं पूर्ण परिवारचं पूर्ण बालपण वगैरे इकडे गेलं. इकडे एवढे मेमरीज आहेत ना, आत्यापासून, मावशीपासून, काकापासून सगळे म्हणतात ना बाई, म्हणजे छोट्यापणीपासून आम्ही इकडेच. आणि मे बी ह्या दहा दिवसात, पुढच्या दहा दिवसात और एक महिन्यामध्ये आम्ही इकडे शिफ्ट होणार आहे. आणि हे आमचं घर आहे, म्हणजे इथे खूप मेमरीज आहेत आमच्या खूप. त्यानंतर तिकडे तिकडे माझा काका राहतो. हा हा पूर्ण पूर्ण पॅसेज आमचा आहे. आणि पप्पा आता ते पूर्ण काढतायत एक आठवण म्हणून. आणि बेस्ट. त्यानंतर हे आमचं असं घर आहे, छोटूसं घर, बेस्ट होतं हे. त्यानंतर तिकडे दुकान आहे ते पूर्ण. आणि हे आमचं छोटंसं दार. म्हणजे इकडे पप्पा लिटरली पप्पा खूप इमोशनल झालेत. म्हणजे आता मी ते बघतोय तर मला थोडं वाईट पण वाटतंय, बट ठीक आहे, काय आपण करू शकतो गव्हर्नमेंटच्या पुढे. ठीक आहे, बट बेस्ट होती लाईफ इकडे. खूप मुमेंट आम्ही इकडे एन्जॉय केले आहेत, खूप खूप. म्हणजे रक्षाबंधन असू दे, अ, त्यानंतर होळी असू दे, कोणताही सण जरी असला ना तरी आमचं घर हे हॉटस्पॉट असायचं सगळ्यांसाठी. सगळे इकडे भेटायचे आणि सगळे आम्ही एन्जॉय करायचो. आत्याच्या पोरापासून, मावशीच्या पोरांपासून, मामाच्या पोरांपासून, काकाचे पोरं, आम्ही सगळ्यांनी तिकडे धुमाकूळ घातलेला. आणि आमचा जो परिसर आहे इकडे, इकडे पण पूर्ण शिवन्या. मग बघूया की अजून किती मुवमेंट आपल्याला कॅप्चर करायला भेटतात. पप्पा अजून कॅप्चर करतायत. <laughs>
हॅपी दिवाळी.
अजून काय बोलायचं? बोला.
व्हिडिओ कर.
<laughs> व्लॉग मध्ये येणार ना?
आम्ही कपडे धुतो, आम्ही भांडी घासतो, आम्ही झाडून काढतो, आम्ही मशीनला कपडे लावतो, आम्ही नक्की
<laughs>
रांगोळी काढतो.
करतोयस तू?
हो.
आम्ही रांगोळी घालतो.
आवडले?
आवडली, खूप छान.
आवडले. हो.
बायकोला कसला त्रास नाही, असा सोन्यासारखा नवरा सगळ्यांना मिळो.
<laughs> धरा.
झाला व्हिडिओ.
हो, झाला झाला.
म्हणून प्रत्येक वेळी आम्ही तिथे जाऊन यायचं सोबत.
याच प्रकारे आमची शिवन्या आलेली आहे घरी. शिवन्या शिवन्या.
हा नुसता त्रास देतोय मला, नुसता त्रास देतोय भाई. क्या है बोल? नहीं किया. अरे नहीं, अरे एडिटिंग की जरूरत नहीं है. मैं क्यों एडिट, कैसा कैसा करूँ एडिट वो बोल.
कैसे भी कर, पूरा कर. वो सब यूट्यूब पे डाल.
<laughs> भाई ये बोल रहा है एडिट कर एडिट कर, सेवेंटीन है इसके पास और बोल रहा है एडिट कर, क्यों?
ये ले.
अरे नहीं, अरे एडिट की जरूरत नहीं है.
अरे ले ना.
ये अपना जगदीश भाई, बाय. <laughs> ओके, तर आता मी चाललो आहे. जो माझा हेअरकट करतो ना तो माझा फ्रेंड आहे भाई, आणि त्याला दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला चाललोय. त्याला काजू कतली, तो मला बोलला भाई काजू कतरी हवे, तर त्याला काजू कतरी देतोय.
Happy Diwali.
Happy Diwali. और Ayan को भी बोलना, देखना तो क्या है.
Thank you.
<laughs>
Thank you.
उसको बोला happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.
आपका काजू कतरी दे दिया है.
Okay, thank you.
<laughs> खा लेना. चलो चलो, मिलते मिलते, बाय बाय.
Okay, चलो बाय.
त्यांना काजू कतरी वगैरे शुभेच्छा वगैरे दिल्यात. आता आपण जाऊ जरा एक्सप्लोर करू शिवडी, की शिवडीमध्ये काय चाललंय, तर बघूया. Happy Diwali.
Happy Diwali. Happy Diwali. But मेरी नेल्स भी अच्छे हैं.
इकडे मी येणार आहे उद्या. उद्या उद्या मी पूर्ण शिवडीच्या ज्या देव्या आहेत ना आपल्या दीपावली उत्सवच्या, त्या सगळ्या एक्सप्लोर करायला येणार आहे. त्याचा ब्लॉग पण तुम्हाला लवकरच भेटणार आहे. आता सध्या प्रोग्राम वगैरे चालू आहेत ना, म्हणून मी काही गेलो ना आतमध्ये, पण खरंच जा, नक्कीच जाणार आहे. त्याच प्रकारे भाई आमचा सिद्धू भाई आहे. ह्याला दसरा, दिवाळी, गणपती काय नाही, रोज रोज सेम गोष्ट. तुम्ही ह्याला कोणत्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल, म्हणजे विसर्जन ब्लॉग मध्ये, तेव्हा पण हेच टी शर्ट घातलेलं आमच्या भावाने. आणि काय बोलतो माहितीये की भाई कोण पटत नाही, कोण पटत नाही.
हे नको टाकू यार, प्लीज यार. बघितलं पलटी का
He never he never say no. तो कधीच नाही बोलत नाही. दादा हा ऑलवेज रेडी, चल चल चल. आता उद्या पण मी ह्यालाच घेऊन येणार आहे इकडे एक्सप्लोर साठी. आहे का ना भाई?
आएगा बिलकुल भाई.
<laughs> मला बोलतो की आ, दहा वाजता उठेन रे. तर म्हटलं हा ठीक आहे भाई, मला गरज आहे, आपण अकरा वाजता येऊ. तर बोलतो हा बघूया. तर मी म्हंटल पाचशे रुपये लिहिले. तर बोलतो हा ठीक आहे दादा, पाचशे रुपये दे दे, आता हूं मैं. <laughs> तर मग बघूया भाई, उद्या येऊ आम्ही परत इकडे आणि शूट वगैरे करू. आणि पूर्ण शिवडीत किती सहा देवी बसतात, सहा देव्या बसतात. तर बघूया कुठे कुठे आपण शोधू पूर्ण. उद्या पूर्ण आपण शिवडी एक्सप्लोर करणार आहोत, एक्सप्लोर करणार आहोत, एक्सप्लोर करणार आहोत, एक्सप्लोर करणार आहोत. बाई मिठाई
खाऊन खाऊन कंटाळा आला.
हा ना. शुभ दीपावली, शुभ दीपावली.
हॅपी दिवाळी. शुभ दीपावली.
ही आता कामावरून आली ना, तर ती थकली आहे म्हणून ती म्हणून ती तशी आहे.
मी खूप थकली खरंच.
पण उद्या तिला सुट्टी आहे ना,
येस. नाही, मला उद्या सुट्टी नाही आहे, बट माझी मॉर्निंग शिफ्ट आहे, तर मी चार पाच वाजेपर्यंत घरी येणार आणि मग आम्ही रेडी होणार आणि आम्ही आपटी बॉम्ब फोडणार. सध्या मी मोठे बॉम्ब नाही फोडू शकत, म्हणून मी आपटी बॉम्बच फोडणार उद्या.
कारण की हिला कारण की हिला पळायला नाहीये.
हा, बरोबर.
ठीक आहे. आमच्या घरी कसं आहे माहितीये की जेवढेही पुढे येतात ना मिठाईचे, ते फुटतात, त्यातली एक मिठाई खातात आणि ती तिथे ठेवतात. म्हणजे ती मिठाई आम्ही दुसरीकडे फिरवूच शकत नाही. आणि आमच्या कोणी ती सोनपापडी दिली ग?
का?
सोनपापडी कोणी दिली?
आम्ही पप्पांना
सोनपापडी पण दिली. वर्षभर सोनपापडी आमच्या घरातले कोण खात नाही, पण आमच्या बापूसने एवढी मोठी सोनपापडी होती, त्यातली एक सोनपापडी खाल्ली. आता ती सोनपापडी उघडी.
आ, ती काय मग उघड फोडली.
आता आता कोण खाणार ती? म्हणजे आम्ही कोणाला तरी चिपकवली असती ना ती सोनपापडी. आणि आता पण बघितलं, हा मिठाईचा पुडा आला तर लगेच फोडला.
डायरेक्ट व्हिडिओ टाकला.
आता माझ्या मनात हेच आलं, आता माझ्या मनात पण हेच होतं की अरे चिपकवलं असतं कोणाला तरी, म्हणजे कसे पैसे वाचले असते ना.
फोडला नाही तो उघडाच होता. उघड.
भाई रिच मिठाई दिली हं. आणि हा पहिला मच्छीवाल्यानं मला पण हजार रुपये द्यायचा दिवाळी, आता देतच नाही शाणा.
बोलायचं होतं ना आता, आता बोलायचं होतं ना.
तो बोलेल मला दे, तू बाडा हो गया. बट ह्याच्यात रिच दिलं तर ताजे ताजे वाटतायत,
छान आहे.
हा,
हम्म.
तोंडाला पाणी आलं, पण खायचं नाही मला.
हे घे रबड लाव.
मला नाही आवडत.
का?
हा मग डाळीच.
दर हे. जिजूने काल अख्खा पुडा दिला, अर्धा पुडा दिला काजू कतरीचा, जेवून जा बोलली.
हम्म.
हे बस चल, माझ्यासमोर नको ठेवे सगळं. डॉक्टर बोलले गोड नको खाऊ जास्त.
ते दे मला.
नाही यायला तर नाही, ते माझे भाऊ येतील ना दोन त्याला
आहा,
मोहन मामा येईल.
म्हणजे ओव्हर ऍक्टिंग नाही करत आहे मी.
बस.
मला तर नाही बरं.
आता जेवणार नाही मग जेवून घ्या.
हे जास्त गोड नाही खायचं पण.
आणि नाही, चुप, थंड पाणी.
काय नाही तो कुठं खातो.
म्हणजे डोकं दुखायला लागलं गोडा.
ओ काय हो?
अगं ते नीट व्हा ना यार,
हा झाली का तुमची पार्टी बिटी बनवून?
डोकं दुखायला लागलं ना.
मला तर मला तर अशीच बे-
कोण आले कामामधून आले त्यांच्या?
नाही,
पप्पा एकटेच बसले.
हो
पप्पा, अरे पप्पा
हे आमचा बापूस बघा.
जेवून घ्या ना. साडे दहा चार चपात्या घ्यायला दिल्या, तीन चपात्या आहे, जात नाही मला.
सगळं रेकॉर्ड होतंय बघ.
कर ना रेकॉर्ड, कर रेकॉर्ड, कर कर रेकॉर्ड.
लागतंय. झाडूने मारायचं नाही, झाडूने मारायचं नाही.
हा नाटक करते.
बोल ना मग. मग ते तू मग तू काय बोलत बसते की सफरचंद देऊ, भाजी एवढीच देऊ, भाजी तेवढीच देऊ.
हे सगळं तू स्वतःची बोलत, हे सगळं मी काहीच बोलत नाही.
बघा मी रेकॉर्ड करेल ना सकाळचं.
हा रेकॉर्ड कर, चल रेकॉर्ड कर.
माझी सात वीस ची ट्रेन गेली तरी चालेल.
हा चल रेकॉर्ड कर, चल रेकॉर्ड कर.
<laughs>
हा,
पिझ्झा खाल्लाय माहिती ना आज.
काय पिझ्झा खायचं मन झालं तर काय खायला, दोन पीस खाल्ले काय पोटभर.
अजून पिझ्झा मागवला? कुठून मागवला तो?
ती बोलली की व्हेज आण, तर म्हणून पप्पा is in real side.
कोणाला किती करायची?
बघा, कपडे नीट करतायत.
हा, काय झालं?
फेसबुक वरती बघतात ना व्लॉग म्हणून.
बॉडी बिडी तुम्ही करताय.
तिकडे ते घराची व्हिडिओ घेतायत. मी ह्यांना विचारतोय की पप्पा काय करताय, मला इथे इंटरेस्टच नाही, बोलतच नाही माझ्याशी, व्हिडिओ काढत बसलेत.
हा, ते ते असेच आहेत. काय समज काय होईल स्वतःला.
हे क्या लॉजिक आहे?
ए बेटा, एक रबड लाव.
तर मग आता काय आता काय होणार माहिती, आता आम्ही
ए
हळू हळू हळू.
जेवू वगैरे, जेवणार वगैरे आणि मग फ्रेश होऊन हे करणार.
बघ तरी बॉम्ब घाम बघ किती
तर मग आता हा मी हा ब्लॉग इकडेच थांबवतो. आता बघूया की उद्या लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्मीपूजन मध्ये आपण किती धुरळा करणार आहोत. तर मग तर मग तुम्हा फटाके नाही आणले, फटाके नाही वाजवायचे, एन्व्हायरमेंट आपला घाण नको आहे.
नाही होणार. फटाके आणलेस का? हा, ते पैसा पण वाच-
ही ही बघचोदी नाही मी पेलणार आहे. फटाके फोडणार बाई भाऊबीजला, कारण की आपले भावंड येणार आहेत. तर बघूया की उद्याचा ब्लॉग कसा होणार आहे. डे वन आता ऑलमोस्ट संपला, साडे दहा वाजलेत. तर मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर मग त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल.
एकच कारण किरण म्हणाले तरी नंदानी तांब्या घेऊन गेली का तो टाकला तर तांब्या मला.
त्यानंतर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला पाठवा. आणि रांगोळी माझी कशी होती ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की कशी होती. चला मग.